नमस्कार, लव्हली स्वरा चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitva ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे की इथे राज शिर्के घराण्याच्या परंपरेनुसार अर्णव हा ईश्वरीला शृंगार सगळा घालून तयार करून देत असतो. तिच्या पायात पैंजण घालतो, कमरेला कमरबंद, हातात बाजूबंद, गळ्यामध्ये दागिने, कानांमध्ये कानातले सगळं काही घातल्यानंतर नाकात नथही घालतो आणि आई जशी दिसायची तशी आज तू दिसते असं म्हणत तिचं कौतुक सुंदर असं करतो. आणि ती त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, तुम्ही माझ्यावर किती अधिकार गाजवला तरीही मी तुमची कधीच होणार नाही. त्यावेळेला तो म्हणतो, हा माझा अधिकार आहे, एक पती म्हणून तू माझी पत्नी आहे, त्यामुळे तुझा हा जो शृंगार करण्याचा अधिकार फक्त माझ्याकडेच राहणार आणि कोणाकडे मी जाऊच देणार नाही. दोघं जेव्हा खाली येत असतात तेव्हा अंजली आजीला म्हणत असते, बघ ना गं किती सुंदर दिसते ईश्वरी, आईने जसे दाग घातल्यावर दिसायची ना तसेच दिसत आहे. सगळेजण तिला डोळे भरून पाहू लागतात. आजी मात्र रागारागाने तिच्याकडे पाहत असते. अंजली भरभरून कौतुक करत असते की आज तुला इतकं छान तयार होऊन आलेलं पाहून मला माझ्या आईची आठवण आली. इथे मामाही म्हणू लागतात, का कोणास ठाऊक तुझ्याकडे पाहून आज सात्विकाताईची आठवण आली. सात्विकाताई ही तुझ्यासारखी एकदम निरागस होती आणि निस्वार्थ प्रेम सगळ्यांवर करायची. हे सगळं ऐकल्यानंतर खरंच अंजली आणि अर्णवच्या डोळ्यात आईबद्दलची जी आसुकता दिसते ना ती डोळ्यातनं पाण्याच्या थेंबासोबत खाली गळत असते. इथे आईला भेटल्यासारखं ईश्वरीला पाहून अंजलीला वाटत असतं. आणि दोघांची जेव्हा आरतीची वेळ येते आणि आरतीचं ताट जेव्हा अर्णव घेऊन उभा राहतो, त्याच्या शेजारी ईश्वरी जाणार तितक्यातच तिथे लावण्या पोचते, हाताला हात लावते आणि कर सुरू आरती, आज आपण दोघं मिळून आरती करूया, आज मी तुझ्यासोबत जोडीने आरती करायला इथे आले आहे असं जेव्हा लावण्या म्हणते तेव्हा अर्णवचा संताप होतो. ईश्वरी मात्र फक्त पाहत असते हे काय चाललंय. आणि लावण्या सांगते, माझा तुझ्यावर अधिकार आहे म्हणून मी तुझ्याशीच प्रेम करते आणि तुझ्यासोबतच ही आरती करणार, माझं ठरले. हे ऐकल्यानंतर आता इथे अंजलीचा संताप होतो. अंजली पुढे सरसावते, हा खरं तर बायकोचा अधिकार असतो नवऱ्यासोबत आरती करण्याचा, हा अधिकार तुझा नाही, सोड त्याचा हात असं जेव्हा ती म्हणते तेव्हा ती म्हणते, नाही मी आज घरून ठरवूनच आले की मी आज AR सोबतच आरती करणार. आता इथे अर्णव तिला जोरात चिडून म्हणतो, माझी आता बायको आहे, पत्नी आहे, तिच्यासोबतच मी आरती करणार आणि तुझं जे काही वेडापण चाललंय ते इथे स्टॉप कर. आणि हात झटकरून आता तो ईश्वरीला बोलवू लागतो. पण त्याच वेळेला आजी पुढे येते आणि म्हणते, लावण्याला मी इथे बोलवलं आहे, आपल्या घराची मानाची आरती ही तुझ्यासोबत जोडीने तिने करावी, ही माझी इच्छा आहे म्हणून तिला मी इथे बोलवले. आता आजीची इच्छा म्हटल्यानंतर सगळेजण शांत बसतात, पण अर्णव बसणार? आणि अर्णव जरी बसला तर ईश्वरी हे सगळं तिच्या डोळ्यासमोर मान्य करणार? हे सगळं पाहायला आपल्याला सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणारा ट्विस्ट तोही आपण पाहूया. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.